नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव सनी धनंजय आहिरे, अ, म- राहणार मुळाणे, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. तर बघा मित्रांनो, ही माझी डाळिंबाची बाग आहे आणि या डाळिंबाच्या बागेला अ, सर नरेंद्र आहिरे सरांचं मला मार्गदर्शन आहे.
बंधूंनो, या बागेमध्ये ज्यांना माझा पत्ता लागल्यानंतर त्यांनी मला बोलवलं की बाबा मला ह्या डाळिंब बागेमध्ये मागच्या वर्षी बॅक्टेरियल ब्लाईट किंवा तेल्याचा खूप त्रास झाला, बरोबर ना?
हो सर, हो.
तर यांना माझी माहिती तुम्हाला कोणाकडून मिळाली होती?
भूषण आहिरे म्हणून माझा म- माझाच भाऊ आहे, अ, त्यांच्याकडनं मला इन्फॉर्मेशन मिळाली.
हां,
शिवाय मी या बागेत खूप त्रस्त होतो. मागच्या वर्षी मला या बागेतून खूप नुकसान सहन करावं लागलं. खूप बॅक्टेरियल ब्लाईट, त्याच्यानंतर प्लेग, याला खूप सामोरं जावं लागलं आणि वातावरणाशी संपूर्ण अशी झुंज द्यावी लागली. परंतु तरीही खूप प्रयत्न करूनही मला त्या गोष्टीला म्हणजे मला मा-, यो-, योग्य मार्गदर्शन नसल्यामुळे आणि, अ, योग्य वेळी कुठलं काम कसं करायचं हे न माहिती नसल्यामुळे मला त्या संघर्षाला, अ, सामोरं जावं लागलं. परंतु आज रोजी मी जे सरांनी जे मला मार्गदर्शन केले आणि सरांनी जे सांगितले त्या पद्धतीने आतापर्यंत माझा, माझ्या प्लॉटचं, अ, तेवीस नोव्हेंबर रोजी पानगळ झालेली आहे आणि आता चौकी अवस्थेत हा प्लॉट आहे. तर बघू शकता सर मित्रांनो तुम्ही कशा पद्धतीने प्लॉट आहे.
साहेब, काय सुचवाल आता ह्या प्लॉटवर तुम्ही?
शेतकरी बंधूंनो, याची गंमत अशी आहे की बॅक्टेरियल ब्लाईट म्हणा किंवा कुठलाही रोग जो येतो कुठल्याही पिकावर, त्याची इत्थंभूत माहिती जेव्हा शेतकऱ्याला होईल त्यावेळी शेतकरी त्याच्यापासून वाचेल अशी माझी भूमिका आहे. आमच्या मार्गदर्शनामध्ये शेतकऱ्याला आम्ही हे सांगतो की बॅक्टेरियल ब्लाईट का येतो, का वाढतो, कोणत्या वातावरणात वाढतो, याची जर काळजी यांनी घेतली, जसं का आता पिनोल बोरर लागू नये म्हणून बुडावर आम्ही फॉलिलर टाकायला लावतो. त्याचं कारण असं की हे जर टाकली जर असली तर या ठिकाणी तुम्हाला ते अंडेच घालत नाही पिनोल बोररची मादी, म्हणजे ॲटोमॅटिक तुम्हाला पिनोल बोररपासून समाधान मिळतं, कंट्रोल मिळतो. तीच गोष्ट बॅक्टेरियल ब्लाईटची मी याला सनीला सांगितली आहे की बाबा छाटणी केल्यानंतर कुठल्याही कंपनीचा असे का ना अँटीबायोटिक तुम्ही मारलं पाहिजे. त्या अँटीबायोटिकमुळे झालेल्या जखमेला ताबडतोब जर तुम्ही अँटीबायोटिक मारलं तर जीवाणू वाढणार नाही, तुम्हाला बॅक्टेरियल ब्लाईटची समस्या कमी होईल. आज याची चौथी अवस्था आहे, साधारण बाग वीस एक दिवसाची बाग आहे पानगळीपासून. तर बघा या प्रकारची छाटणी त्यांनी केलेली आहे माझ्या सांगण्याने. आता बाग चौथ्या अवस्थेमध्ये आहे. झाडाची जेवढी निगा राखली असेल, त्याच्या खाण्यापिण्याकडे जेवढं लक्ष दिलं असेल, त्याच्या पानांना येणाऱ्या रोग आणि किडींना जर तुम्ही अटकाव केला असेल तर ते झाड सशक्त असतं. आणि हे झाड जर आज सशक्त असेल तर सनीला याच्यातून फुलं चांगलीच मिळेल. जाळ सोड जो येईल ज्या ठिकाणी त्यांचा चुकून जाळ कट लागला असेल ते आता तो सुट आहे, हे असे पुसायला लागतील एक हात.
हा जो शूट होता हा म्हणजे हा हे हे जे मोठे आहे हे पुसावं लागतं.
हा मोठा.
हे एकदा पुसून घ्यायचे, हे बरोबर फुटतं आता.
हम्म, हम्म.
आता याच्यात ही हा शूट मोठा का आला ही काळी, तर याला कट यायचे.
बरोबर.
मग हा हा पुसून घ्या तुम्ही. हा असले मोठे जे आहे हे काढून घ्या एकदा.
हम्म.
हे जे मोठे शूट आहे बारीक काढायची गरज नाही, परंतु हे एक हात पुसल्या पुसल्या त्याच्यावर अँटीबायोटिक झालं पाहिजे.
ते हो.
प्रत्येक सीझनच्या हिशोबाने छाटणी झाडाची झाली पाहिजे, याच्यावर तुमचं लक्ष पाहिजे.
बरोबर.
छाटणी हा आमच्या अनुभवाने डाळिंबाच्या बहाराचा आत्मा आहे.
हो.
तुमची जर छाटणी चुकली तर ते तुमचं झाड तुमच्याशी व्यवस्थित बोलत नाही.
हं. हं.
मग त्याला शूट येतात, मग तुम्ही ते शूट थांबवण्याकरता झिरो वन चौतीस मारू, तर खालून झिरो झिरो पन्नास देऊ, तर कल्टारसारखं वापरू.
बरोबर.
बरोबर.
हे जे संभ्रम तयार होतात ते जर करायचे नसेल तर छाटणी ही अशी पाहिजे की हलकी प्रुनिंग झालेली पाहिजे, की जेणेकरून ज्या ठिकाणी त्याला लीक व्हायला चान्स मिळाला नाही पाहिजे. आणि प्रत्येक बहाराची छाटणी वेगळी. जेव्हा आता आपण ह्या बहारात अर्ली आंबे बहार म्हणता येईल, इथं थंडी खूप आहे. थंडी खूप असल्यामुळे झाडाला जर तुम्ही थंडीमध्ये जा खोल छाटणी केली तर ते शूट जास्त निघत बसेल.
चालतील, बरोबर. हो.
त्याच्यामुळे त्याच पद्धतीने पाण्याचं पण नियोजन पाहिजे.
बरोबर.
खूप पाणी पण त्याला गरजेचं नाही. ही तशी काटेरी वनस्पती आहे, हे प्रतिकूल परिस्थितीमध्ये जगणारं झाड आहे.
बरोबर. हो.
त्याच्यामुळे ते त्याच्या त्याच्या हिशोबाने पाणी मॅनेज करून तुम्हाला कळी अवस्थेपर्यंत येईल.
हो हो.
त्यामुळे तुमच्या जमिनीचा वरचा दोन ते तीन इंचाचा थर हा ओला झाला पाहिजे. एवढं पाणी आठ दिवसात तुम्ही एकदा द्यायचं. जर जसं ते तुम्हाला माल दाखवायला लागेल किंवा बारीक बारीक कळ्या दिसायला लागतील, मग तुम्ही त्याच्यावर पाणी वाढवत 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 जाईल.
हम्म. तेव्हा पाणी वाढत. हे तिकडे नाही. हम्म.
आता बघा तुम्ही या ठिकाणी छाटणाऱ्या माणसाने दहा ठिकाणी कात्री लावली, मी तर म्हणेल पंचवीस ठिकाणी लावली.
बरोबर. पंचवीस.
तुमचं लक्ष जर नसतं, मी जे तुला सांगितलं की तू थांबून छाटणी करून घे, त्यांना काही घेणं नाही.
बरोबर बरोबर. हो हो. हो.
बरोबर. त्याने इथे बी मारला असतं तर इथे मारला असतं, म्हणजे हा शूट
पंचवीस ठिकाणी कात्री, हा बरोबर आहे,
मग जाड जाड काठी
शूट शूट
बरोबर, हा
छाटली असती, बरोबर.
निघला असता लगेच.
हो.
शूट निघाला असता.
बरोबर आहे. आता कम्प्लिटली भोवरीच्या याच्यात आहे.
मग आता कसं आहे काकाजी भाऊ की आता ही छाटणी करण्याकरता सनीने समजा एक तीस रुपयाचा खर्च केला.
मग बरोबर
सनीचं मत काय, माझी पंचवीस रुपये झाली पाहिजे.
बरोबर
अहो तर पाच रुपये वाचवण्यात काही मतलब नाही आहे.
बरोबर. छाटणीमुळे बरोबर आहे.
हो.
हम्म हम्म हा चांगली स्टेज आहे हा असं.
कटिंग केल्यामुळे केन चालू होणार नाही ना जास्त विषय. आणि भोवरी पण तेच आहे ना पाना, मग एकच नाही विषयच नाही काही.
मग ही का निर्माण झाली?
बरोबर. छाटणी मग हा बरोबर, इथं मारली असती हा शूट निघाली इथून लगेच.
या ज्या ठिकाणी तुझा हात इथे जर छाटणार तर शूट निघाले असते. मग या टायमाला शेतकऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे की बाबा आपली छाटणी चालू आहे का, थांबलं पाहिजे, तर उभं राहून करून घेतलं पाहिजे.
बरोबर बरोबर. छाटणी आपण जर तेवीस रुपये चोवीस रुपये झाड देतो त्या पद्धतीने आपण छाटणी करून घेतली करून घेतली पाहिजे. बरोबर.
हा, छाटणी बागेत चालते आणि सनी तुम्ही लोक गावात असतात असं नाही ना, त्या महत्वाच्या वेळी तुम्ही हजर राहायला पाहिजे.
हा बरोबर. आंबे बाराच्या वेळेस हेच गोष्ट महत्वाची छाटणीचा विषय, कारण अशा वेळेस टेम्परेचर कमी असतं, थंडीचं प्रमाण जास्त असल्यामुळे शूट जास्त निघतात त्याला.
हा असं, हा हा हो हा हलकी छाटणी पाहिजे.
हलकी छाटणी.
झाड मोकळं करा.
बरोबर
मोकळं करताना पण काय काळजी घेतली पाहिजे हे मी तुम्हाला शिकवलंच आहे छाटताना.
बरोबर.
काय
आणि मेन पाण्याचं पण नियोजन आहे तुम्ही सांगितलं ते खरोखर पाणी.
छान आहे. नाही, छाटणी छान आहे.
हम्म.
आमच्या अनुभवाने ह्या बागेचं जे आताचं जे फुटणं आहे ते अतिशय सुंदर आहे.
बरोबर. सुंदर.
आता तिचं स्टोरेज तुम्हाला सांगेल की तिच्यामध्ये जर सी एन रेशो बॅलन्स नसेल तर कदाचित हे झाड मेल फ्लावर म्हणजे नर फुलावर जास्त जाईल,
हम्म.
नाही फुलं होते. हो,
हम्म.
मादी फुल तुम्हाला कमी दिसेल.
बरोबर.
आणि त्याचे व्यवस्थित तुम्ही ऑक्सिजनला त्याचं देखभाल केली असेल तर इंद्रदेव जरी उभा राहिला तरी ह्या जागेला मादी आणि नर फुल एकत्रही लागेल.
बरोबर.
त्याच्याकरता वेगळे औषधं मारायची आमच्या अनुभवाने गरज नाही.
बरोबर. आपण जे
तुम्ही नियोजनात जर व्यवस्थित असलात अडचणच येत नाही.
हम्म. झाडामध्ये स्टोरेज पाहिजे त्या अर्थानं.
पाहिजे.
हं, विश्रांती काळात आपण काम केलं
हां,
बरोबर.
तर तरच तरच येईल,
अगदी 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 बरोबर.
तर
हां हां,
नाही ते येणार नाही.
नाही ते खूप स्प्रे मारून आणि हे घ्या ते मारा आणि याच्याने काही होणार नाही शेवटी त्याचा.
काय उपयोग नाही. नाही, आमचं थोडक्यात म्हणणं का आम्ही औषधाला किंवा कुठल्या कंपनीला नावं ठेवत नाही, परंतु तुम्हीच चुकू नका ना.
बरोबर. हम्म.
बरोबर.
तुम्हीच आजारी नाही पडले तर तुम्हाला औषधाची गरज नाही.
बरोबर.
खर्चिक पण बाब वाढतात ना.
झाडाचं जर आरोग्य तुम्ही व्यवस्थित सांभाळलं, त्याला खायला वेळोवेळी दिलं, त्याच्यावर असणाऱ्या किड्यांसाठी हलकं कीटकनाशक मारलं, हलकं बुरशीनाशक एक टप्प्याटप्प्याने मारत राहिलं किंवा पानाद्वारे त्याला खायला अन्न देत राहिले ऑफ सीझनला, ते सशक्त राहतं.
बरोबर.
माझी सांगायची गरज ते फुटेलच.
हो, बरोबर.
एकंदरीत सरांच्या सांगितल्यावरून असं येतं की आपल्याला जसं लागतं
हा,
बरोबर. हो.
की आपण जशी शरीराची काळजी घेतली तशी त्यांनी त्याची जर आपण घेतली तर
त्याची हो.
अगदी बरोबर, अगदी बरोबर,
तो एकशे एक टक्का आपल्याला फुल देणार आणि आपली गर्भधारणा वगैरे फुल वगैरे चांगल्या कळ्या निघणार आणि एकशे
हो हो.
अगदी बरोबर.
एक टक्का आपला बाग सक्सेस होणार. अर्थात खरोखर ज्यांना माहिती आणि त्यांच्याकडनं आपण हे शिक्षण घेणं हे खरोखर योग आहे आपल्याला.
बरोबर बरोबर.
नाहीतर आतापर्यंत सर असा
नाही, मी तर तुम्हाला
हो.
विषय व्हायचा की आता सनीने कमीत कमी पाणी किती वेळा दिला ते नाही म्हणतो, पण आतापर्यंत दोन तीन वेळा पाणी दिलं गेलं आणि किती
हम्म हम्म
हं,
मग बारा तास दे, सात
बरोबर बरोबर.
हं. हो हो हो
तास दे,
हा, बरोबर
हो बरोबर.
पाच तास दे, मग त्याच्यात काय झालं असतं.
बरोबर.
ही जी भौरी आहे आपली, बरोबर आहे, इथे पूर्ण शूट दिसली असते आणि त्याच्यात आपण ते अजून काढायची, त्याच्यात अजून थंडीचं प्रमाण म्हणजे झालं का पूर्ण जे ताकद आहे
ही ही खरी गोष्ट आहे. हा, नाही खरं नुकसान होतं,
हो,
त्याच्यातली ती इथं या भौरीमधून निघण्याऐवजी या केनमध्ये निघाली.
ते निघून जाते, वाया जात.
बरोबर बरोबर.
बरोबर आहे, बरोबर, अगदी बरोबर.
हा पण एक मोठा विषय.
मग आमची काकुळी तीच आहे की महाराष्ट्रातलं शेतकरी आपला हा सगळे चर्चा ऐकताय बघताय, आपल्याला कोणालाही नावं ठेवायची नाही आहे काकाजी.
बरोबर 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 बरोबर.
आपलं म्हणणं काय असं नाही की हा मूळ मुद्दा आहे, हा तुमच्या लक्षात आला ना मग तुम्ही डाळिंबाची हे दोघं जण ऐराणीमध्ये जे सांगताय
हम्म. हम्म सगळ्या गोष्टी. हम्म.
हं, हं.
की आतेपात घडणं नाही म्हणजे आतापर्यंत असं झालंच नाही.
बरोबर. पूर्ण पोषण तत्व भेटतच बा त्याला
बरोबर
हो
आहार तसे या या पांटामध्ये सर
हो
बरोबर.
ही जी पान्य तेच आहे ना या नामा ते दिशी नाही
हम्म.
हो.
म्हणजे त्यांना म्हणजे तू दिल शे काय तू जे होईल शे ना ते इथे दाखवा.
हम्म.
मग या फांदीला असं होण्याचं कारण
हे तणनाशक मारण्याचा दुष्परिणाम आहे.
हे फक्त तणनाशकमुळे झाले.
हे तणनाशक या फांदीवर उडला असेल, मागच्या सीझनला यांनी जेव्हा मारला असेल.
हा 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 हा
आमचं हेच म्हणणं आहे की गवत तुम्ही गुडघ्याचं एवढं होईल नंतर तणनाशक मारू नका.
बरोबर.
गवत दोन पानाचं असतानाच मारून घ्या, म्हणजे ते झाडावर उडलं नाही.
हा मग जेणेकरून वरती उडणार नाही. हा हम्म.
हा, एक तर हे अशाने होतं आणि वरच्या भागात जर असं तुम्हाला दिसलं तर पानगळीच्या औषधाने इथेलने होतं.
हम्म. हा सर.
जर त्या ठिकाणी पहिले डोळे डोंबून आले असतील आणि त्याच्यावर जर इथेल मारलं गेलं तरी असं होऊ शकतं.
हम्म, हम्म. हम्म. मग हे फांदीपर्यंत एवढ्याच अं, ते यापर्यंत राहता का ते म-
स
नाही, वाढणार नाही तेवढ्यापर्यंत.
काही प्रॉब्लेम?
हां,
हा.
साहेब, ह्याच्यात निमेटोडचा काय असू शकतो का प्रादुर्भाव?
नाही नाही निमॅटोड असतात तर फांदी पिवळी दिसली असती.
ओके, ठीक आहे.
त्यामुळे पाण्या तसं सिम्पटमच नाही आहे. ते हळूहळू हळूहळू इफेक्ट वाढत जातो.
निमॅटोडचा असा विषय अजून खत टाकताना वेळेस मुळ्या सुटल्या पाहिजे ना, तसं काही आहे का?
तुटल्या पाहिजे ना, तोडून घ्यायचं मुळं.
हा? हम्म.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण अ, मुळाणे या गावामध्ये आहे आणि मुळाणे या गावामध्ये अ, रौंदळ साहेब आणि आहिरे साहेब यांच्या शेतामध्ये आहे आणि या ठिकाणी अ, डाळिंब तज्ञ नरेंद्र आहिरे साहेब यांची माझी भेट झालेली आहे. डाळिंब डाळिंबामध्ये आहिरे साहेबांचं खूप चांगलं काम आहे. गेले पंचवीस वर्षापासून ते डाळिंबामध्ये काम करतात आणि त्याच्या अगोदर दहा वर्षापासून त्यांनी स्वतःच्या शेतामध्ये डाळिंब लावले आणि चांगले उत्कृष्ट प्रकारचे डाळिंब पिकवलेले आहेत. अ, डाळिंब उत्कृष्ट पिकवल्यानंतर परिसरातील अ, शेतकऱ्यांच्या खास मागणीमुळे किंवा आग्रहामुळे आहिरे साहेबांनी परिसरामध्ये शेतकऱ्यांना मार्गदर्शन करायला सुरुवात केली आणि गेले पंचवीस वर्षापासून आहिरे साहेब अ, कसमादे पट्ट्यामध्ये आणि अ, प- परिसरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे परिसरातील शेतकऱ्यांचा डाळिंबामध्ये अतिशय चांगलं उत्पन्न घेत आहेत. तर तुम्हालाही कधी अ, डाळिंबामध्ये काही समस्या असतील किंवा डाळिंबाच्या काही अडचणी असतील तर नरेंद्र आहिरे सरांशी तुम्ही संपर्क करू शकता किंवा फोनवर तुम्ही ना काही समस्या विचारली, फो- फोनवरही मला त्या समस्यांचं निरसन करेल. मी खाली तुम्हाला नरेंद्र आहिरे सरांचा डिस्क्रिप्शन मध्ये मोबाईल नंबर देणार आहे, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा किंवा कन्सल्टन्सीसाठी सुद्धा तुम्ही त्यांना फोन करू शकता. धन्यवाद. धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
नमस्कार.